विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील घटक क्रमांक 1 आकलन यामध्ये उपघटक सूचनापालन, अक्षरे, वर्णन, मजकूर यासाठी आवश्यक असणाऱ्या मूलभूत संकल्पनांचा या ठिकाणी आपण अभ्यास करणार आहोत. यावरील प्रश्न सोडवताना खालील प्रकारचे प्रश्न यामध्ये असू शकतात. प्रश्नात दिलेली अट पाळून अक्षरे किंवा अंक यांच्या मालिकेत ठराविक गट शोधायचा असतो. एखाद्या शब्दातील ठराविक अक्षराचे स्थान ओळखायचे असते. उदाहरण पाहूया. पसायदान या शब्दातील सा या अक्षराचे उजवीकडून स्थान कोणते? उजवीकडून म्हणजे आपल्या उजवीकडून या ठिकाणी आपल्याला पसायदान या शब्दातील अक्षरांचे स्थान मोजायचं आहे. पसायदान यामध्ये न या अक्षराचा उजवीकडून पहिला क्रमांक आहे, दुसरा क्रमांक आहे, य तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि सा या अक्षराचा चौथा क्रमांक आहे. म्हणजेच पसायदान या शब्दातील सहा या अक्षराचे स्थान उजवीकडून चौथ्या क्रमांकावर आहे. अशा प्रकारचे प्रश्न यामध्ये विचारले जाऊ शकतात. शब्द किंवा वाक्यातील जोडाक्षरे, स्वरांत अक्षरे, शब्द 2, 3 किंवा 4 अक्षरी शब्द किंवा जोडाक्षरी शब्द इत्यादी यांची संख्या ठरवायची असते. म्हणजेच प्रश्नातील एखाद्या शब्दात किंवा वाक्यामध्ये जोडाक्षरे किंवा किती अक्षरी शब्द आहेत अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश यामध्ये होत असतो. उदाहरण पाहूया. कर्तव्य या शब्दात किती जोडाक्षरे आहेत? आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कर्तव्य या शब्दांमध्ये हा एक जोडाक्षर आहे आणि वे जोडाक्षर आहे, म्हणजेच या शब्दामध्ये 2 जोडाक्षरे आहेत. अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश या उपघटकामध्ये होतो. नंतर पुढचा उपघटक पाहूया. एका शब्दातील कोणत्या स्थानावरील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द बनतात हे ओळखायचे असते. उदाहरण पाहूया. रणांगण या शब्दातील कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून युद्ध या अर्थाचा शब्द तयार होतो? रणांगण हा शब्द आहे. रणांगण या शब्दामध्ये र पहिल्या क्रमांकावर आहे, ना दुसऱ्या क्रमांकावर आहे, ग तिसऱ्या आणि न हे चौथ्या क्रमांकावर आहे. युद्ध या अर्थाचा जो शब्द असणार आहे तो या रणांगण या शब्दातील र आणि न या दोन अक्षरी शब्दापासून बनणार आहे. म्हणजेच र हे एक क्रमांकाचं अक्षर आहे, न आणि 4 क्रमांकाचं अक्षर आहे. याचा अर्थ 1 आणि 4 या क्रमांकाच्या अक्षरापासून युद्ध या अर्थाचा शब्द तयार होतो. अशा प्रकारच्या प्रश्नांचा समावेश या संकल्पनांतर्गत होतो. वर्णमालेवर आधारित अक्षराच्या स्थानावरून अक्षराच्या किमती काढायच्या असतात. वर्णमालेवर आधारित अक्षरांच्या स्थानाविषयी आपण पुढे सविस्तर पाहणार आहोत.
त्यानंतर आपण वर्णमाला पाहणार आहोत. वर्णमालेमध्ये स्वर, यामध्ये 12 मुख्य स्वर आणि 2 इंग्रजी स्वर, यासोबतच स्वरादी, व्यंजने आणि संयुक्त व्यंजने या सर्व वर्णमालेतील अक्षरांचा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. या सर्व अक्षर वर्णमालेतील अक्षरांची आपल्याला परिपूर्ण ओळख असली पाहिजे, जेणेकरून प्रश्न सोडवताना आपण अगदी सहजपणे प्रश्न सोडवू शकू. नंतर पुढची संकल्पना आहे सर्व स्वर ही अक्षरे आहेत. नंतर पुढची संकल्पना आहे व्यंजनामध्ये स्वर मिसळला की मगच त्याचे अक्षर बनते. म्हणजेच अक्षर आपल्याला पाहिजे असेल तर अक्षर बनण्यासाठी आपल्याला असायला पाहिजे, आपल्याकडे व्यंजन असलं पाहिजे आणि त्या व्यंजनामध्ये स्वर मिळवला पाहिजे. म्हणजे अक्षर हे व्यंजन आणि स्वर यांचे मिळून बनते. उदाहरणार्थ या ठिकाणी दिलेलं आहे क हे अक्षर, क हे व्यंजन आणि अ हे स्वर मिळून तयार झालेलं आहे. दुसरं उदाहरण पाहूया. बा हे अक्षर ब व्यंजन आणि आ हे स्वर यापासून मिळून बनलेलं आहे. अशा प्रकारे व्यंजनामध्ये स्वर अक्षर बनते. पुढची संकल्पना पाहूया. संयुक्त व्यंजनामध्ये एकापेक्षा जास्त व्यंजने असतात. उदाहरणार्थ या ठिकाणी पाहूया, क्ष हे जे संयुक्त व्यंजन आहे ते क आणि श या दोन व्यंजनापासून बनलेलं आहे आणि ज्ञ हे जे संयुक्त व्यंजन आहे ते द, न आणि ग यापासून बनलेलं आहे. संयुक्त व्यंजनात स्वर मिसळला की त्यांची अक्षरे बनतात. म्हणजे क्ष या संयुक्त व्यंजनामध्ये अ हे अक्षर मिळून क्ष हे अक्षर तयार होते आणि ज्ञ यामध्ये अ हा स्वर मिळून ज्ञ हे अक्षर तयार होते. जोडाक्षर हे एकापेक्षा जास्त अक्षरे यामध्ये व्यंजने आणि स्वर जोडून बनते. म्हणजे जोडाक्षरामध्ये व्यंजन असले पाहिजे आणि व्यंजन असलं पाहिजे, म्हणजे किमान दोन व्यंजने असले पाहिजे आणि स्वर असला पाहिजे, तेव्हा ते जोडाक्षर बनते. उदाहरणार्थ या जोडाक्षरामध्ये त हे व्यंजन आहे, य हे व्यंजन आहे आणि आ हा स्वर आहे. अशा प्रकारे त्या हे जोडाक्षर बनते. प्र यामध्ये प हे व्यंजन, र हे व्यंजन आणि अ हा स्वर आहे. आणखी एक उदाहरण पाहूया. क्र यामध्ये क हे व्यंजन आहे, र हे व्यंजन आहे आणि अ हा स्वर आहे. अशा प्रकारे क्र हे जोडाक्षर बनते. संयुक्त व्यंजनाची अक्षरे ज्ञ, क्ष आणि ज्ञ यांच्यामध्येही एकापेक्षा जास्त अक्षरे असल्यामुळे ती अक्षरे जोडाक्षरेच आहेत. म्हणजे क्ष आणि ज्ञ या दोन अक्षरांना जोडाक्षरेच म्हणायचे. म्हणजे हे दोन्ही जोडाक्षरे आहेत, कारण क्ष जो आहे तो क्ष हे अक्षर, क हे व्यंजन, क्ष हे व्यंजन आणि अ हे स्वर यापासून बनते. ज्ञ जे अक्षर आहे ते द, न, ग आणि अ या स्वरापासून बनते. म्हणजे क्ष आणि ज्ञ हे दोन्हीही जोडाक्षरेच आहेत. तृ, कृ, वृ या उदाहरणामध्ये केवळ एक व्यंजन ऋ या स्वराबरोबर मिसळते, म्हणून तृ, कृ आणि वृ यासारखी अक्षरे जोडाक्षरे नाहीत, कारण तृ या अक्षरामध्ये त हे व्यंजन आहे आणि ऋ हे स्वर आहे. म्हणजे या ठिकाणी हे एकच व्यंजन आहे आणि ऋ हा एकच स्वर आहे, म्हणजे हे फक्त अक्षर आहे. तृ हे एकच अक्षर आहे जे जोडाक्षर नाही आहे. अशा प्रकारे तृ, कृ, ऋ हे जोडाक्षर नसून ते एकच अक्षरे आहेत. क, क्र, र्या, श्र या प्रत्येक उदाहरणामध्ये दोन व्यंजने स्वराबरोबर मिसळतात, म्हणून क, क्र, र्य, श्र यासारखी अक्षरे ही जोडाक्षरे आहेत. उदाहरणार्थ पाहूया. क्र यामध्ये क, र आणि अ हा स्वर म्हणजे क्र हे सुद्धा जोडाक्षरे आहे. अशा प्रकारे हे जोडाक्षरे आहेत. अनुनासिकास जोडून आलेली अक्षरे जोडाक्षरे नसतात. या ठिकाणी उदाहरणार्थ वाङ्मय या शब्दात न म हे जोडाक्षर नाही. तसेच मंच, फंड, संत, संप यामध्ये जोडाक्षरे नाहीत. उदाहरणार्थ पाहूया. संप यामध्ये प या अक्षराला म हे अनुनासिक जोडून आलेलं आहे, म हे अनुनासिक जोडून आलेलं आहे, म्हणून म आणि प हे जोडाक्षर नाही. याला आपण संप असे लिहू शकतो. म्हणजेच हे संप बरोबर जे आहे ते हे असं असणार आहे. म्हणजेच अनुनासिकाला जोडून आलेले जे अक्षर आहे ते जोडाक्षर असत नाही. अशा प्रकारे अनुनासिकाला जोडून आलेले अक्षरे हे जोडाक्षरे नसतात. शब्दातील अक्षरे मोजताना जोडाक्षराला केवळ एकच अक्षर म्हणून गणतात. उदाहरणार्थ स्तवन या शब्दात स्त हे जोडाक्षर, व आणि न अशी तीन अक्षरे आहेत. म्हणजेच स्तवन या शब्दामध्ये आपण पाहणार आहोत स्तवन हा एक जोडाक्षर असणार आहे, हा व दुसरा अक्षर आणि न हा तिसरा अक्षर असणार आहे. आणखी एक उदाहरण पाहूया. कर्तव्यपरायणता. कर्तव्यपरायणता या शब्दामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 असे एकूण 8 अक्षरे असणार आहेत. त्यामध्ये हे एक जोडाक्षर आहे, हे एक जोडाक्षर, दोन जोडाक्षर आहेत.
प्रत्येक अक्षराचा अंत म्हणजेच शेवट स्वराने होतो. उदाहरणार्थ ब हे अक्षर, ब हे व्यंजन आणि अ हे स्वर मिळून बनते, म्हणून ब हे अकारांत अक्षर आहे. सा यामध्ये स हे व्यंजन आणि आ हा स्वर, म्हणून सा हे आकारांत अक्षर आहे. ले हे ल हे व्यंजन आणि ए हा स्वर मिळून बनते, म्हणून ले हे एकारांत अक्षर आहे. आणखी काही उदाहरण पाहूया आपण. की यामध्ये क हे व्यंजन आणि ई हा स्वर आहे, म्हणजे हे इकारांत अक्षर आहे, इकारांत अक्षर. अशा प्रकारे व्यंजनाच्या शेवटी जो स्वर लागतो त्यावरून ते अक्षर ठरवले जाते. म्हणजेच प्रत्येक अक्षराचा अंत किंवा शेवट हा स्वराने होतो. पुढचं उदाहरण पाहूया. शब्दाच्या शेवटच्या अक्षरात जो स्वर असतो त्यावरून त्या शब्दाचे आकारांत, इकारांत, उकारांत, एकारांत, ओकारांत वगैरे नामकरण करतात. उदाहरण पाहूया. उदाहरणार्थ आंबा हा एक शब्द आहे. यामध्ये बा हे अक्षर जे आहे या ठिकाणी ब या अक्षराला जो स्वर आहे तो आ हा स्वर आहे. ब या अक्षरासाठी आ हा स्वर आहे, म्हणजेच आंबा हा शब्द जो आहे तो आहे आकारांत शब्द, म्हणून आंबा हा आकारांत शब्द आहे. दुसरं उदाहरण पाहूयात. खिचडी. डी यामध्ये ड या अक्षराला किंवा व्यंजनाला ई हा स्वर आहे, म्हणून खिचडी हा जो शब्द आहे हा इकारांत शब्द आहे, इकारांत शब्द. पुढचं उदाहरण पाहूया. पुढचं एक उदाहरण आहे कांदे. कांदे या शब्दामध्ये द या अक्षराला ए हा स्वर जोडलेला आहे, म्हणून कांदे हा शब्द जो आहे हा एकारांत शब्द आहे. कांदे हा एकारांत शब्द आहे. पुढचा शब्द पाहूया. नमो या शब्दामध्ये म या अक्षराला ओ हा स्वर जोडलेला आहे, म्हणजे हा ओकारांत शब्द आहे, ओकारांत शब्द. म्हणजे अशा प्रकारे शब्दाच्या शेवटच्या अक्षरात जो स्वर मिळालेला असतो त्यावरून त्या शब्दांचा प्रकार आपण ठरवत असतो. जोडाक्षरी शब्दात किमान एकच जोडाक्षर असते. उदाहरणार्थ ईश्वर हा जोडाक्षरयुक्त शब्द आहे. यामध्ये श आणि व हे एकच जोडाक्षर आहे, म्हणजे हा ईश्वर हा एक जोडाक्षरयुक्त शब्द आहे.
शब्दातील अक्षराचे स्थान ठरवताना ते डावीकडून मोजायचे की उजवीकडून मोजायचे याचा उल्लेख नसेल तर अक्षरे डावीकडून क्रमवार मोजावीत. उदाहरणार्थ, परभणी या शब्दातील तिसरे अक्षर ठरवताना प हे, उदाहरणार्थ पाहूया आपण, परभणी या शब्दातील तिसरे अक्षर ठरवत असताना प हे पहिले अक्षर आहे, दुसरे अक्षर आहे भ तिसरे आणि न हे चौथे अक्षर आहे. अशा प्रकारे आपण अक्षराचे स्थान शब्दामध्ये ठरवू शकतो. शब्दातील अक्षराचे स्थान उजवीकडून ठरवताना शब्दातील शेवटचे अक्षर पहिले मानावे आणि मागील अक्षरे क्रमवार मोजावीत. उदाहरणार्थ, परभणी या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर ठरवताना नि हे अक्षर पहिले मानावे, यानुसार भ हे अक्षर दुसरे आणि र हे अक्षर तिसरे असेल. म्हणजेच परभणी या शब्दात आपण जेव्हा उजवीकडून मोजणार आहोत त्यावेळेला न हे अक्षर पहिलं असणार आहे, भ दुसरं असणार आहे, प र हे तिसरं अक्षर असणार आहे, प हे चौथं अक्षर असणार आहे. आणि जेव्हा आपण हे उजवीकडून मोजत असताना असे असणार आहेत उजवीकडून, आणि जेव्हा आपण हा शब्द डावीकडून मोजणार आहोत डावीकडून, तेव्हा प हे अक्षर पहिलं असणार आहे, र हे दुसरं असणार आहे, भ हे तिसरं अक्षर असणार आहे आणि नि हे चौथं अक्षर असणार आहे. अशा प्रकारे आपण डावीकडून आणि उजवीकडून अक्षरे मोजणार आहेत. शब्दातील एखाद्या अक्षराच्या डावीकडील अक्षर म्हणजे आपल्या डाव्या बाजूच्या दिशेने असलेले अक्षर आणि अक्षराच्या उजवीकडील अक्षर म्हणजे आपल्या उजव्या बाजूच्या दिशेने असलेले अक्षर होय. उदाहरणार्थ अपरंपार. अपरंपार हा एक शब्द आहे. यामध्ये रम या अक्षराच्या हे जी अक्षरे आहेत हे डावीकडे अक्षरे आहेत आणि ही आपल्या रमच्या उजवीकडची अक्षरे आहेत, म्हणजेच ही आपल्या उजवीकडची अक्षरे आहेत आणि ही आपल्या डावीकडची अक्षरे आहेत. आकाशगंगा या शब्दातील श या अक्षराच्या डावीकडील दुसरे अक्षर ठरवताना का हे अक्षर पहिले मानावे, यानुसार आ हे अक्षर दुसरे आहे, याचप्रमाणे उजवीकडील अक्षराचे स्थान ठरवावे. उदाहरणार्थ आपण आकाशगंगा हा शब्द पाहू. आकाशगंगा या शब्दांमध्ये श या अक्षराच्या डावीकडे का हे पहिलं अक्षर आहे, आ हे दुसरं अक्षर आहे आणि श या अक्षराच्या उजवीकडे गंग हे पहिलं अक्षर आहे आणि गा हे दुसरं अक्षर आहे. आणखी एक उदाहरण पाहूया. अहमदनगर.
या शब्दामध्ये न या अक्षरांचा विचार करू. न या अक्षरांच्या डावीकडे विचार केल्यानंतर द हे पहिलं अक्षर आहे, म दुसरं अक्षर आहे, अ ह तिसरं अक्षर आहे आणि अ चौथं अक्षर आहे. सोबतच ग हे उजवीकडे हे पहिलं अक्षर आहे, र हे दुसरं अक्षर आहे. हे डावीकडचे आहेत आणि हे उजवीकडचे आहेत. अशा प्रकारे एखाद्या अक्षराच्या आपण डावीकडचे आणि उजवीकडचे अक्षरे मोजणार आहेत. अक्षरमाला किंवा अंकमाला दिलेली असेल तर अक्षराचे किंवा अंकांचे निरीक्षण आपल्या डावीकडून उजवीकडे करत जावे. इथे आधीचे, पूर्वीचे, मागील म्हणजे डावीकडचे. आधीचे, पूर्वीचे किंवा मागील याचा अर्थ जे आहे तो डावीकडचे असा आहे. नंतरचे किंवा पुढील याचा अर्थ जो आहे तो उजवीकडचे आहे. या ठिकाणी एक संख्या मालिका दिलेली आहे 6 3 9 यांचा विचार केल्यानंतर 9 हे 3च्या पुढील अंक आहे आणि 6 हा 3च्या मागील अंक आहे. अशा प्रकारे आपण मागील म्हणजे हा डावीकडचा आहे, पुढील म्हणजे हा उजवीकडचा आहे. अशा प्रकारे आपण एखाद्या अंकांच्या मागील किंवा पुढील अंक ओळखू शकतो. आणखी एक उदाहरण पाहूया. 7 5 0 यामध्ये 0 जो आहे तो 5च्या पुढील अंक आहे, याचा अर्थ हा उजवीकडे आहे आणि 7 हा 5च्या मागील अंक आहे, याचा अर्थ हा डावीकडे आहे. अशा प्रकारे आपण संख्या मालिकेतील डावीकडचे किंवा उजवीकडचे अंक मोजणार आहोत. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.